या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला.
मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसामुळेच नदी, तलाव, झरे इत्यादी तयार होतात. नदीची सुरुवात डोंगरासारख्या उंच ठिकाणी होते व ती उताराकडे वाहते. नदी गावागावांना पाणी देते. पावसाचे पाणी साठवणे खूप आवश्यक असते. पाण्याला जीवन म्हणतात.
मेंढीच्या अंगावर लोकर असते. लोकरीपासून धागा काढतात. त्या धाग्याचे स्वेटर विणतात. स्वेटर थंडीत वापरतात. लोकर उबदार असते. आत्याने मला स्वेटर दिले.
आणि चला जेवण करा. गरम गरम वरण भात खा. पोटभर भाजी भाकरी खा. आर्य म्हणाला, हो, मला तर खूप भूक लागली आहे. मी पटकन हात धुतो, जेवण करतो, वाढ लवकर.
कोणत्या फुलाच्या वासाने? सकाळचे किती वाजले होते?
सकाळचे 7 वाजले होते.
शाळेत कोण गेलं?
शाळेत सार्थक गेला व आर्यन गेला.
सकलांना सकलांचा.
आणि शाळेत जाऊन त्यांनी काय केले?
त्यांनी स्वच्छता केली, वाचन केले व गणित केले.
जे विद्यार्थी मागे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी तुमचं योगदान खूप महत्त्वाचं आहे, तर त्यासाठी तुम्ही त्यांना सहकार्य करायचं आहे. परत एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप मॅडमनी कौतुक केलेलं आहे, स्वागत केलेलं.